शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या जन्मभूमीतील राजगुरुनगर शहरात न्यू सप्तरंग कलेक्शन अँड मिसळ हाऊसच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खेड तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील व उपस्थित सर्व मान्यवर, राजगुरुनगर सहकारी बँकेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सभासद व उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित झालात, आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. मी माझे पती राजू शेठ पाचारणे गेले अनेक वर्ष राजकारणात, समाजकारणात तसे व्यवसायाच्या माध्यमातून समाजकार्य करत आहे. मी गेले दोन वर्षापासून राजगुरुनगर सहकारी बँकेच्या संचालक संचालक म्हणून काम करत आहे. त्या माध्यमातून अनेकांना व्यवसाय वाढ असेल, गृहकर्ज असेल किंवा व्यावसायिक कर्जाच्या माध्यमातून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. तसेच अनिकेत L M K pharma producer कंपनीच्या माध्यमातून मी तीनशे ते चारशे महिलांना रोजगार उपलब्ध करून देत आहे. मी व माझे पती गेले अनेक वर्ष अण्णांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्य करत आहोत. येणाऱ्या काळात अजितदादा व अण्णाताई यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत राहू. आपण या कार्यक्रमानिमित्त उपस्थित झाला त्यानिमित्त आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि दादांना एकच सांगड घालते की आमच्या अण्णांना विधान परिषदेवर घ्यावं, आमची सर्व कार्यकर्त्यांची मनापासून इच्छा आहे आणि दादा आमच्या कार्यकर्त्यांना अण्णांकडनं भरपूर ताकद मिळते. या निमित्तानं अण्णा तुम्ही, दादा तुम्ही दादा ऐकत असते म्हणजे आम्ही आम्ही समजू का दादांनी ऐकलंय म्हणून. धन्यवाद दादा.
धन्यवाद.